वावरात जाताना मोस्ट इम्पॉर्टंट हे पोरं आले पाहिजे. मित्रांनो, बघा तुम्ही आता हे पोरे आले. घेतला घेतला. चला सांगा पटकन, एकाएकाचं नाव सांगा.
शिवराज, चेतन, आयुष, हर्षद, सुभाष.
तू रे?
हर्षद,
तू रे?
सोहम. तुम्ही
चला.
राम राम दादा.
राम राम. मी चाललो रे भाऊ वावरात. राम राम. ओके. मित्रांनो, हे आपले शाळेतील मित्रमंडळी बघू शकता तुम्ही, चिल्लर पार्टी गँग. चला. अरे युट्यूबला आहे ना बे, युट्यूबला पाहत जा ना तुम्ही.
युट्यूबलेच तर जय भोला टाकाल तर.
जय भोलेच आहे ना मग.
MrBhola टाकाल.
MrBhola टाकायचं येऊन जाते. बर.
ते बी येत नाही.
अरे येते ना बे. याले विचार, याले येते की नाही माहीत.
व्हिडिओ येते, येते. फक्त सत्याचा व्हिडिओ येते.
येताना बे, तू बी येताना.
येतात, मी सगळे येतात.
चला राम राम म्हणा, मी चाललो वावरात.
राम राम.
सकाळची आपली अशी हसी खुशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. चला भेटू शेतात गेल्यावर. मग वावरात जाता आता सकाळची आपल्या दिवसाची सुरुवात होत असते बाबा महाकालचं दर्शन घेऊन. मित्रांनो, बघू शकता तुम्ही. ओम नमः शिवाय. मित्रांनो, गुप्तेश्वर महादेव मंदिर. महादेव महादेव. आपलं दर्शन घेतल्याशिवाय मित्रांनो आपल्या दिवसाची सुरुवात होत नसते. आणि मित्रांनो, आपलं दर्शन घेऊन मित्रांनो आता जाणार आहे शेतामध्ये.
आणि 120-300 स्पीडनं उशीर न करता आपण आलेलो आहे मित्रांनो आता शेतामध्ये. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता असा नजारा, असा सुंदर असा नजारा, निसर्गरम्य वातावरण असे शेतामधले असते. चिल्ड हौदामधले थंडगार पाणी आणि मित्रांनो धुरी पडलेला हा असा वातावरण बघू शकता तुम्ही. एक नंबर असा नजारा. हा जो फील असते मित्रांनो, हा फील फक्त तुम्हाला भेटणार शेतामध्येच. आणि मित्रांनो, हे जे तुम्हाला दिसू राहिलं याले म्हणता हरभरा. बघू शकता आता ज्याले माहीत आहे त्याले तर माहीत आहे आणि ज्याले नाही माहीत त्याले सांगून देतो की हरभरा. आणि हा म्हणसान तुम्ही ऊस आहे, हा ऊस नाही रे हो, हे कळ्या आहे बरं. तर मग म्हणसान रे ऊस दाखवला तुम्ही आणि त्याला ऊस तर आहे बी नाही. तर मित्रांनो, हे जे हरभऱ्याचं झाड आहे हे तो तुम्हाला दाखवून देतो. याले हरभरा तर काही आला नाही, पण तरी माझ्या दाखवणं काम आहे. याले सध्या फुलंच आहे. हरभरा आल्यावर तुम्हाला पार्सल पाठवून देऊ आपण, तो काही विषय नाही. तुमच्यासाठी काही विषय आहे का तो? आणि हे जे आहे इसको बोलते व्हीट, म्हणजेच गहू. मित्रांनो, हा आपला गहू चार पाण्याचा बघू शकता तुम्ही. याले खत टाकणं पडते हो. आता मी तर चाललो आता कुंभमेळ्याले, याले खत कोण टाका आता.
मित्रांनो, वावरात आल्यावर सर्वात मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे आपलं असते ड्रिंक सम वॉटर. आणि मित्रांनो, याच्यामधलं पाणी आपण आता फेकून दिलेलं आहे. आणि हे आपले मित्रांनो ते निंबनचे झाडं जगलेले आहे. आणि this is call like चायपत्ती ब्रो, चायपत्ती. डब्बे को ऐसे डालने का आतमध्ये.
बस. बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर असे त्याले दोन गेल टाकायचे, कारण तो डुबत नाही म्हणून. विषय हाय सिस्टम. क्या बोलती कंपनी. तुमचे जर काही प्रश्न असले तर कमेंटमध्ये सांगत जा बरं तुम्ही. ते एका हाताने जमणार नाही ते. थांबतो जरा आणि पहिले डब्बा काढून घेतो. All like drink some water. This is a stainless steel, original steel bro, no use and throw, original steel. त्यानंतर मित्रांनो असं टाकायचं पाणी. पाणी टाकायची पद्धत तुम्हाला ग्लासमध्ये माहीत आहे का? नाहीतर मी दाखवतो तुम्हाला आता, हे पाहून घ्या. असा नशीबच हे आहे ना आपलं. असं धीरे धीरे याच्यामध्ये ग्लासमध्ये पाणी टाकायचं आणि ग्लास भरल्यावर मित्रांनो ते पाणी पिऊन घ्यायचं. चला भेटतो तुम्हाला तिकडे गेल्यावर. काही काही लोक मला कमेंट सेक्शनमध्ये विचारता की भाऊ तुला शेतामध्ये काय काय पेरलं आहे. त्याला सांगलं बी तर राग येते बा, की आपण शेतात पेरेला लसण. तसं सांगलं की द्यायला राग येते की कारबा शेतामध्ये काय पेरेला आहे. मग मी सांगतो द्यायले लसण पेरेला बा. आता काय टिंगला घेऊन आला गाड्या, आता हाय ते हाय ते रिअलिटी आहे ना ते. चला भेटतो तुम्हाला तिकडे गेल्यावर. Thanks of Wasseypur. आपण आलेलो आहे मित्रांनो आता आपल्या गव्हाच्या शेतामध्ये, कारण की ते मधातले 2 तास आपण काल सोंगलेले होते आणि हे आता जे धुऱ्याचे राहिलं आहे हे आपण आता 0 मिनिटात सोंगणार आहे. तर जास्त मी काही टाईमपास करत नाही, सोंगतो मग भेटतो तुम्हाला शांततेत. तोपर्यंत स्किप करू नका, कारण की नवीन काय येऊ शकते याची गॅरंटी मला बी नाही. सोंगून टाकतो धडाधड धडाधड आणि भेटतो तुम्हाला 0 मिनिटात.
तर मित्रांनो तुम्ही म्हणसान आता हे काय, तर हे आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही ह्या चवडीच्या शेंगा. विषय असा आहे की लागल ती बा भूक, काऊन की डब्बा काय आणलेला नव्हता. मग काय मेळ म्हटलं आता जे आहे ते सुतवा. मग काय 4-5 शेंगा दिसल्या, मग त्या 4-5 शेंगा दडपून टाकल्या सीध्या सणानन पेरी रे. मग काय म्हटलं आता जे वावरामधलं जे रानटी मेवा असते तो कधीच सोडल्याचा नाही, कारण की तो अच्छा अच्छा कायच्या नशिबात नसते. विषय हाय.
मित्रांनो आपले जे दोन्ही तासं होते ते सोंगून झाले आहे आणि पेंड्या गिंड्या बांधून आपले ओके कार्यक्रम झालेला आहे. आणि मित्रांनो आपण चाललेलो आहे आता घरी.
तर आता 8 दिवस आपण काही येणार नाही शेतामध्ये. तुम्ही म्हणसान काहून? तर उद्या जाणार आपल्याला महाकुंभ Prayagraj. चला तर आजच्यासाठी एवढंच. भेटू उद्याच्या भागामध्ये. काय होणार आहे ते तुम्हाला दिसूनच जाईन. तोपर्यंत ज्यांनी पण व्हिडिओला लाईक नाही केलं, सबस्क्राईब नाही करून ठेवलं, ते सबस्क्राईबच्या लाल बटनावर तुम्ही ना पाय द्या, लात मारा, दगड मारा, पण सबस्क्राईब आज झालं पाहिजे, कारण की तुम्हाला नोटिफिकेशन येणार नाही. मग विषय असा आहे, जे नवीन आपले व्ह्युअर्स आहे त्याच्यासाठी सबस्क्राईब करून टाका आणि भेटू पुढच्या भागामध्ये. आणि कालपासून आपला म्हणजे उद्यापासून आपला Prayagrajचा सीझन चालू होणार आहे. त्यासाठी मित्रांनो जय श्री महाकाल. तुम्हाला युवे दोन कसे काय, तर युवा आपण एक ठेवेल होता आणि दुसरा घरून आणलेला होता. चला भेटतो तुम्हाला आता उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब. जय श्री महाकाल. ओम नमो नारायण आदेश. तर मी आता पहिले टाकतो जसं पेट्रोल, म्हणजेच आपलं give some water, save water. जसं पाणी पितो आता, सकाळपासून चालू चालू होतो. काय करसान भाऊ ना, 8 दिवस गायब राहणार आहे ना भाऊ, त्यासाठी कसं बोलणे खायच्या अगोदर काम केलं ते बरं. समजून घेत जा ना तुम्ही भावना, तर बोलणे खायचं काम नाही पडलं पाहिजे. म्हणून आता ओके करून ठेवलं हे. तिकून आल्यावर भाऊ, आता तिकून आल्यावर ते शियाच खाना आहे. चला आज के लिए इतना ही. राम राम. मित्रांनो आपण चाललेलो आहे आता घरी. भेटू आपल्या जिंदगीच्या एका नवीन अध्यायासोबत, एका नवीन अनुभवासोबत उद्या सकाळी 4 वाजता आपण जाणार आहोत Prayagrajकडे. तर चला काल काय होणार आहे, उद्या काय होणार आहे ते बघू आपण आता उद्याच्या उद्या. आजच्यासाठी एवढंच. रोम रोम, जय श्री महाकाल.